कसबे सुकेना गावाची भूमिकन्या स्वर्गीय पन्नाशेठ गांधी यांची सांसारिक कन्या साध्वी डॉक्टर रजत ज्योतीजी महाराज यांचे आदर्श ग्रुप समवेत कसबे सुकेणे गावात 19 वर्षानंतर पंचक्रोशीतील भाविकांच्या सानिध्यात भव्य स्वागत करण्यात आले. परमपूज्य दक्षिण ज्योती आदर्श ज्योतीजी महाराज यांचे कोकणगाव मार्गे कसबे सुकेणे पुण्यनगरीत भाविकांच्या मोठ्या उपस्थितीत राहून जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी काढण्यात आलेल्या शोभायात्रेमध्ये गुरु महाराज आल्यानंतर कन्या मंडळ, बहुमंडळ यांच्याकडून धार्मिक नृत्य करत गुरु महाराजांचे स्वागत करण्यात आले. शोभायात्रेमध्ये गावचे सरपंच आनंदराव भंडारे, धनंजय भंडारे, रामू तात्या भंडारे, दिलीप मैंद, अण्णासाहेब दयाळ, हिरामन तात्या कुईटे, रमेश जाधव, डॉक्टर योगेश भंडारे, डॉक्टर बाळासाहेब मस्तागर, डॉक्टर जाधव, डॉक्टर निफाडे, मनोज मोरे, दिनेश मोरे, प्रदीप जाधव, मोनालीताई देशमुख, स्वातीताई डोकमाने, सुमनताई कुलथे, विष्णू शेठ कोकाटे, सुनील शेठ गायके, समीर शेठ कोकाटे, सर्व व्यापारी मंडळ व ग्रामस्थ व जैन श्रावक संघाचे अध्यक्ष ललित गांधी, महामंत्री आनंद गांधी, नितीन शेठ गांधी, दिलीप शेठ कटारिया, राजेंद्र बोगावत, प्रितेश पोकर्णा, रमेश पोकर्णा व सर्व जैन बांधव व भगिनी मोठ्या प्रमाणात स्वागतासाठी उपस्थित होत्या. शोभायात्रा कसबे सुकेणे वेशीमधून दाभाडे चौक मार्गे शिवाजी चौक येथे आली. यावेळी कन्या मंडळाच्या सदस्या सौ मोना बोरा, सौ वैशाली चुत्तर, सौ शीतल कटारिया यांनी जोरदार घोषणा देत गुरु महाराजांचे जल्लोषात स्वागत केले. गुरु महाराज जैन स्थानकात पोहोचताच जैन बहुमंडळाने स्वागत गीत सादर करून गुरु महाराजांचे स्वागत केले. यानंतर आष्टवी येथील भक्त रूपाताई सुंदर यांनी सूत्रसंचालन करून सर्वांचे मन जिंकले. यानंतर महामंत्री आनंद गांधी यांनी महाराजांचे स्वागत केले व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी सहयोग केला त्यांचे आभार प्रकट केले. यानंतर कसबे सुकेणे येथील भूमिकन्या साध्वी रजत ज्योतीजी यांचे मंत्रमुग्ध करणारे प्रवचन झाले. त्यावेळी भाविकांना अश्रू अनावर झाले होते. यानंतर दक्षिण ज्योती आदर्श ज्योतीजी महाराज यांचे आशीर्वाद रूपी प्रवचन झाले. स्वागताचा कार्यक्रम अतिशय सुंदर पार पडल्याने गुरु महाराज यांनी मंगलपाठ देऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वर्धमान स्थानकवासी श्रावक संघ कसबे सुकेणे यांचे विशेष आभार महामंत्री आनंद गांधी यांनी केले आहे.
गुरुवर आएंगे, गुरुवर आएंगे, आएंगे, गुरुवर आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, गुरुवर आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, गुरुवर आएंगे.
स्वागत करते हैं गुरु महाराज का. स्वागत.
अरिहंतों को नमन है, श्री सिद्धों का सुमिरन है. ओम.
नमो अरिहंताणं. ॐ नमो सिद्धाणं. अरिहंतों को नमन है, श्री सिद्धों का सुमिरन है. ॐ नमो अरिहंताणं. ॐ नमो सिद्धाणं. ला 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 ला. ॐ नमो आयरियाणं. ॐ नमो वचायाणं. नमो लोय सर्वसाहुनं. ये पंच परमेश्वर है, एसो पंच नमोकारो. सर्व पाप पनासनो मंगलानं च सव्वेसिं परमं हवै मङ्गलम्. ॐ नमो अरिहन्ताणं. ॐ.